नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये पंचकोनी ब्लाऊज गळा दाखवणार आहे. त्यासाठी इथं मेन ब्लाऊज पीस आणि अस्तर घेतलेला आहे आणि ही लेससुद्धा मी त्याला लावणार आहे. तर कशा पद्धतीने लावणार आहे ते व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. सर्वात आधी ब्लाऊजची म्हणजे गळ्याची कटिंग करून घेऊया. आता इथं मी गळ्याची जी रुंदी घेतलेली आहे ती 2 इंच घेतलेली आहे, जास्त घेतलं नाही कारण 32 साईजचा हा ब्लाऊज आहे, कमी आहे त्यासाठी 5 इंच फक्त शोल्डर आहे, त्यासाठी 2 इंच. त्याची उंची आहे ती 10 इंच आहे, पूर्ण गळा 10 इंचचा आहे. त्यासाठी काय करायचं, इकडं सुद्धा 2 इंच 2 इंच रुंदीला केलेला आहे. आता काय करायचं बघा, इकडून 3.5 इंच वरती खालून 3.5 इंच, बाहेरच्या बाजूला 1 इंच घ्यायचं हे असं. तर काय करायचं, हा असा भाग जोडायचा आणि हा पॉइंट इथं घ्यायचा. हा पॉइंट 1.5 इंच बाहेर घेतलेला आहे, फक्त खालून 3.5 इंच 1.5 इंच बाहेर घेतलेला आहे, असं घेऊन असं घ्यायचं. तर हा भाग ओपन करून घेते मी. दोन्ही साईडला व्यवस्थित घ्यायचं असेल तर काय करायचं बघा, हे असं दुसऱ्या साईडला घेण्यासाठी व्यवस्थित परतून ठेवायचा कपडा आणि त्यानंतर मग असं करून घ्यायचं. ते इथं बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हा गळा तयार आहे. आता हा कसा जोडणार बघा, ब्लाऊज पीसचा सरळ बाजू घ्यायची आणि त्याच्यावरती ठेवून घ्यायची. त्या दोन्ही भाग व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे, पिन्स लावून घेतलेला आहे. आता या भागावरती जे आपण मार्क घालून घेतले त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. आता इथे मी शिलाई मारून घेतलेला आहे, भाग कट करून घ्यायचा.
आता इथं मी शिलाई मारून घेतल्यानंतर कटिंग करून घेत आहे. शिलाई मारते वेळी जे चॉकनं आपण ड्रॉ करून घेतलं होतं त्याच्यावरती मी शिलाई मारून घेतलं होतं, त्याच्या आतल्या बाजून मी कटिंग करून घेतली, छोटे छोटे कट दिले आणि भाग परतून घ्यायचा. परतून घेतल्यानंतर एकदा इस्त्री करून घ्यायची, कारण ब्लाऊजचा तो अस्तरचा भाग आणि वरचा भाग व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बसतो आणि शिलाई मारते वेळी तुम्हाला व्यवस्थित मारली जाते त्यासाठी. आता इथं मी लेस घेतलेली आहे, त्याच्यावरती लेस जोडत आहे. आता इथं पंचकोनी जो गळा आहे तो व्यवस्थित दिसण्यासाठी अगोदर लेससुद्धा व्यवस्थित जोडून घ्यायला पाहिजे. आता इथं बघू शकता लेस परतून घ्यायची, म्हणजे कॉर्नरमध्ये व्यवस्थित लेस अशी परतून घ्यायची आणि त्यानंतर शिलाई मारून घ्यायची आणि शिलाई मारल्यानंतर सुई त्याच्यामध्येच ठेवायची आणि भाग असा परतून घ्यायचा परत. तर तुमच्या जर साडीला धारी असेल तर तुम्ही धारीसुद्धा अशी लावू शकता बारीकमध्ये. आता इथं बघू शकता लेस आहे ती एक्स्ट्रा घ्यायची खालच्या साईडला आणि भाग परतून घ्यायचा लेसचा आणि त्यानंतर मग दुसऱ्या साईडला भाग परतून घ्यायचा. आता इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आणि सुई त्याच्यामध्येच ठेवायची, त्यानंतरच परतून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मी गळ्याला लेससुद्धा जोडून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडनं मी शिलाई मारून घेतलेल्या आहेत, म्हणजे लेसच्या, कारण लेस मी घेतलेली आहे ती थोडीशी मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे दोन्ही साईडला शिलाई मारून घेतलेल्या आहेत. तर अगदी कमी वेळामध्ये तुम्ही पंचकोनी गळा अशा पद्धतीचा तयार करू शकता. फक्त गळ्याची रुंदी आणि खोली ही तुमच्या मेजरमेंटनुसार घ्यायचं. मी इथं घेतलेली आहे गळ्याची रुंदी फक्त 2 इंच आणि उंची आहे ती 10 इंच. तर अशा पद्धतीने लेससुद्धा जोडून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा डबल शिलाई मारून घेणार आहे. मी इथं नॉटसुद्धा तयार करून घेतलेले आहे अगोदरच, नॉटसुद्धा आता मी जोडून घेते. अगदी 5 मिनिटांमध्ये तुम्ही अशा पद्धतीचा पंचकोनी गळा तयार करू शकता. आणि तुम्हाला जर फिनिशिंग हवं असेल तर तुम्ही लेस जोडते वेळेस जास्त ओढून किंवा ताणून असं लावायचं नाही, हलक्या हाताने लेसही जोडून घ्यायची, त्यामुळे फिनिशिंग हा भाग दिसू शकता. तर पाठीमागचा भाग मी कमर जो भाग आहे तो परतून शिवून घेतलेला आहे, म्हणजे बेल्ट जोडून घेतलेला आहे, टक्स घालून घेतलेला. तर अशा पद्धतीचा गळा तयार आहे. व्हिडिओ आवडला नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केला नसेल अजून तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला एक बेल आयकॉनचं बटन असतं ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ माझे येतात तेव्हा तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचते. आता इथं फायनल लुक बघू शकता, अशा पद्धतीचा ब्लाऊज तयार आहे. आणि कसा वाटला ब्लाऊजचा गळा एकदा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.